पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसोबत जर अन्याय झाला तर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरतात आणि कारखानदारांना वठणीवर आणतात. पश्चिम महाराष्ट्रात पारदर्शकता आहे, नियमावली आहे. शेतकऱ्यांचा ऊस जाणार असेल तर त्याला प्रतिटनामागे किती भाव मिळणार हे कारखानदारांना आधीच पत्रक काढून सांगावं लागतं. पश्चिम महाराष्ट्रातला ऊसाला मिळणारा आजचा भाव आहे प्रतिटन साधारण पस्तीसशे रुपये आणि त्याच्या पुढेच, मात्र त्याच्या खाली नाही. पण याच्या विरुद्ध मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यातला विशेषतः बीड, परभणी, लातूर हा जो भाग आहे तिथला ऊसाला मिळणारा भाव हा चोवीसशे रुपये ते सव्वीसशे सत्तावीसशे रुपये असा आहे. मात्र यातला एक गोंधळ असा आहे, ज्याला सावळा गोंधळ आपण म्हणू शकतो. तो सावळा गोंधळ असा आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येईपर्यंत कारखानदार किती भाव देणार आहे हे शेतकऱ्यांना माहिती नसतं. ऊस नेण्यासाठी शेतकरी कारखान्याच्या मागे लागतात, कारखाना ऊस नेतो पण त्याचं बिल किती येणार ते माहीत नसतं. पश्चिम महाराष्ट्रापेक्षा साधारण हजार ते बाराशे रुपये बिल कमी मिळतं प्रतिटनामागे, तरीही खात्यात येईपर्यंत ते किती दराने येणार आहे याची शेतकऱ्यांना माहिती नसते. मराठवाड्यातल्या या कारखान्यांची मक्तेदारी मोडून काढण्यासाठी बीड जिल्ह्यातला एक सुशिक्षित तरुण शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरला. गेल्या आठवडाभरापासून बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यातल्या विशेषतः तीन ते चार तालुक्यांमध्ये एक आंदोलन सुरू झालं आहे, जे पलीकडे परभणीपर्यंत गेलं आहे आणि आता लातूरपर्यंतही गेलं आहे, ज्याची मागणी आहे ऊसाला पहिला हप्ता तीन हजार रुपये प्रति टनाने द्यायचा. यामध्ये माजलगाव असेल, धारूर आणि इकडे परळी, माजलगाव, धारूर, परळी आणि वडवणी या सर्व तीन ते चार तालुके क्षेत्रातलं हे आंदोलन आहे. आणि कारखाने याच्यामध्ये prakash solanke यांचा कारखाना आहे, माजलगावमधील नेते मोहन जगताप यांचा कारखाना आहे, रमेश अडसकर यांचा कारखाना आहे, असे दोन तीन कारखाने आहेत आणि याच्यामध्ये काही गुऱ्हाळंसुद्धा आहेत जिथून मोठ्या प्रमाणात गूळ तयार केला जातो. आतापर्यंत चोवीसशे पंच्याहत्तर रुपये भाव होता, सव्वीसशे रुपये भाव होता. शेतकऱ्यांनी ऊस तोडणी बंद केल्यानंतर हा भाव आम्ही सत्तावीसशे रुपयापर्यंत देऊ अशी मागणी करण्यात आली. मात्र पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी ऊस कारखानदारांना वठणीवर आणलाय आणि त्यात एक तरुण नेता, एक आश्वासक चेहरा उतरलाय, त्यांचं नाव आहे जगदीश फरताडे. जगदीश फरताडे कोण आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणारच आहे, मात्र त्यापूर्वी या आंदोलनाची एक छोटीशी पार्श्वभूमी आधी सुरुवातीला सांगणार आहे. ऊस दराचं आंदोलन म्हणजे बीड जिल्ह्यासाठी, मराठवाड्यासाठी हा अगदी नवीन विषय आहे. गेल्या कित्येक वर्षांची मागणी शेतकऱ्यांची आहे की किती दर मिळणार हे ऊस नेण्याच्या आधीच आम्हाला सांगितलं जावं. मात्र कारखानदारांची मक्तेदारी आहे, बीडचे कारखानदार कोणालाही न जुमानणारे आहेत. शेतकऱ्यांची दखल आजपर्यंत कधीही घेतली गेली नाही. मात्र यावर्षी पहिल्यांदाच दर वाढवून देण्यासाठी आंदोलन सुरू करण्यात आलं. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यातली तफावतसुद्धा प्रचंड मोठी आहे. ही तफावत असण्यामागे बीडचे कारखानदार एक पळवाट शोधतात, ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातली रिकव्हरी ही जास्त आहे आणि मराठवाड्यातली रिकव्हरी ही कमी आहे. कदाचित ऊसाची गुणवत्ता दर्जा ते दाखवत असावेत. रिकव्हरी हा असा भाग आहे. एक हजार किलो ऊसामागे किती टन साखर निघते हे त्याचं प्रमाण आहे आणि त्यानुसार हा दर दिला जातो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही रिकव्हरी आहे साधारणपणे दहा टक्के, म्हणजे एक हजार किलो ऊसामागे रिकव्हरी दहा टक्के दाखवली जाते. तर मराठवाड्यात हे प्रमाण आहे साडेनऊ टक्के. कारखानदार रिकव्हरी साडेनऊ टक्के जरी दाखवत असले तरी अर्धा टक्क्याच्या बदल्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये फरक आहे जवळपास हजार रुपये ते बाराशे रुपये प्रति टनामागे. रिकव्हरी मारणं हा प्रकार त्यात वेगळाच. राजू शेट्टी यांनी हे आरोप सातत्याने केला आहे की कारखानदार हे रिकव्हरी मारतायत, म्हणजे जेवढी साखर निघतीये तेवढी न दाखवता ते रिकव्हरी ही कमी दाखवतायत. रिकव्हरी हा तांत्रिक विषय आहे, तो पुन्हा नव्या व्हिडिओत कधीतरी पाहूच. मात्र या रिकव्हरीच्या बळावरती बीड जिल्ह्यातले कारखानदार, विशेषतः मराठवाड्यातले कारखानदार हे आतापर्यंत प्रति टनामागे शेतकऱ्याला हजार ते बाराशे रुपये कमी देतात. रिकव्हरी मान्य केली, रिकव्हरी कमी आहे हे मान्य जरी केलं तरीही हा डिफरन्स जो आहे, हा फरक जो आहे तो हजार ते बाराशे रुपये असणं शक्यच नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे यावर्षी जेव्हा गाळप हंगाम सुरू करण्याची वेळ आली, क्रशिंग सुरू होणार होतं, त्यावेळी कारखान्यांनी किती भाव देणार, काय देणार, कोण काही जाहीर केलं नसलं तरी चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये हा भाव असणार होता. मात्र शेतकऱ्यांचा याला विरोध होता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर साडेतीन हजार भाव मिळत असेल तर किमान आम्हाला तीन हजार तरी भाव मिळायला हवा, कारण आमची रिकव्हरी ही कारखान्यांनी दाखवल्याप्रमाणे साडेनऊ टक्के आहे. रिकव्हरी खरोखर किती आहे ही पाहण्यासाठी कोणीही नाही, कारण शेतकऱ्यांना कारखान्यात प्रवेश मिळणं दूरच आणि जी कारखान्याची यंत्रणा आहे ती जी सांगते त्याच्याप्रमाणेच ही रिकव्हरी एवढी एवढी आहे हे शेतकरी मान्यही करतात. मात्र ही दरवर्षीची प्रथा झाली. यावर्षी या आंदोलनात काही तरुण शेतकरी उतरले. जगदीश फरताडे हे नाव त्यात पुढे आहे, त्यांचे काही सहकारीसुद्धा आहेत. जगदीश फरताडे हे फॉरेन रिटर्न आहेत, परदेशात काम केलं आहे. एका उच्चपदस्थ उच्च पदावरती I T कंपनीमध्ये ते सॉफ्टवेअर इंजिनियर होते. कोविडमध्ये गावाकडे लॉकडाऊनमध्ये आल्यानंतर त्यांचं मन इथेच रमलं, शेतकऱ्यांसाठी काम करायचं ठरवलं. नोकरी जरी दोन वर्षापूर्वी सोडली असली, वर्क फ्रॉम होम केलं तीन वर्ष आणि गेल्या पाच वर्षापासून शेतकऱ्यांच्या छोट्या मोठ्या आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला. विमा हा शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न होता. बीड जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरात जो विमा घोटाळा कंपन्या करत होत्या, तो विमा घोटाळा आणि त्या विम्यातला जो हातचलाखी कंपन्या करत होत्या ती सर्वात पहिली यांनी जगदीश फरताडे यांनी पुढे आणण्याचा प्रयत्न केला. कारण जगदीश फरताडे हे एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, परदेशात त्यांनी काम केलं आहे आणि या ज्या कंपन्या आहेत, इन्शुरन्स कंपन्या, त्या विमा कंपन्यांचे जे सॉफ्टवेअर्स तयार करतात त्या टीममध्ये जगदीश फरताडे होते आणि या कंपन्या हातचलाखी करतात याची सगळी इत्थंभूत माहिती जगदीश फरताडे यांच्याकडे होती. पहिल्यांदाच त्यांनी हे पुढे आणलं, विधानसभेपर्यंत विषय गेला आणि शेतकऱ्यांना विम्याच्या बाबतीत काही प्रमाणात का होईना न्याय मिळाला. ऊसाच्या बाबतीतही छोटी छोटी आंदोलनं सुरूच होती. मात्र यावर्षी पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात जगदीश फरताडे यांनी आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामध्ये जगदीश फरताडे यांना सर्व तालुक्यांमधून म्हणजे विशेषतः बीडच्या तीन ते चार तालुक्यांमधून प्रतिसाद तर मिळतोय. त्यांच्यासोबत नारायण गोले पाटील, अजयसिंह राऊत, अजय बुरांडे हे काही त्यांचे सहकारीसुद्धा आहेत, जी या तालुक्यांमधली या परिसरातली मोठी नावं आहेत आणि या आंदोलनात जगदीश फरताडेंसह ते सुद्धा शेतकऱ्यांसाठी लढतायत. खरं तर आता मुद्दा आहे या आंदोलनाचं नेमकं पुढे काय, कारण जवळपास सहा कारखान्यांचं क्रशिंग या युवा शेतकरी नेत्यांनी बंद पाडलंय. शेतकऱ्यांना पहिल्यांदाच उच्च शिक्षित नेता भेटलाय जो एखाद्या अधिकाऱ्यासोबत इंग्रजीत फाडफाड उत्तर देऊ शकतो. जगदीश फरताडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केलेल्या या आंदोलनामुळे कारखानदारांना अक्षरशः घाम फुटला, कारण गाळप हंगाम सुरू झालं आणि कारखान्यांचं क्रशिंग बंद पडलं. ट्रॅक्टर ऊसाच्या फडाबाहेर निघणं बंद झालं. रस्त्यावर ट्रॅक्टर दिसलं तर ते जागेवरच थांबवलं गेलं. शेतकरी आक्रमक झाले. वडवणी, धारूर आणि माजलगाव या तालुक्यात ऊस तोडणी अक्षरशः बंद झाली आणि कारखान्याच्या चिमणीतनं निघणारा धूरही बंद झाला. जगदीश फरताडे यांनी आता जे आंदोलन सुरू केलं आहे त्यांच्या सहकाऱ्यांसह, त्याच्यामध्ये आता प्रशासनाने बैठकीची तयारी दाखवली, कारखानदारांनीही बैठकीची तयारी दाखवली. मात्र पहिल्या बैठकीचा जो राऊंड होता, फेरी होती, ती निष्फळ ठरली. दुसऱ्यांदा जेव्हा बैठक झाली तेव्हा कारखानदारांनी पहिल्या बैठकीत तर सांगितलं होतं की तीन हजार भाव हा देण्याजोगाच नाही आहे आणि ही मागणी अवाजवी आहे. prakash solanke जे कारखानदार आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की ही मागणी मान्य होण्यासारखीच नाही. इतर कारखानदारांनी सुद्धा तीच भूमिका घेतली होती. मात्र चर्चेच्या दुसऱ्या फेरीमध्ये कारखानदारांनी साधारण सत्तावीसशे रुपयापर्यंत भाव देण्याची तयारी दाखवली. prakash solanke यांचा जो लोकनेते सुंदरराव सोळंके कारखाना आहे, मोहन जगताप यांचा एक कारखाना आहे, त्याशिवाय रमेश आडसकर यांचा कारखाना आहे, असे हे कारखाने, लातूर जिल्ह्यातला एक कारखाना आहे. तर या कारखान्यांनी साधारणपणे पहिली इन्स्टॉलमेंट जी आहे म्हणजे पहिला हप्ता जो आहे सत्तावीसशे रुपये दराने देण्याचा मान्य केलं. मात्र दुसरा हप्ता कितीचा देणार त्यावर अजून कोणती चर्चा झालेली नाही आहे. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पहिलाच हप्ता हा आम्हाला तीन हजाराचा पाहिजे. पहिला हप्ता महत्त्वाचा यासाठी आहे की रिकव्हरी किती येते हे कारखान्याला कळेल आणि त्यानुसार कारखाने पुढचा दर देऊ शकतील असं कारखानदारांचं म्हणणं आहे. मात्र शेतकरी नेत्यांना यात एक शंका आहे, ती म्हणजे सत्तावीसशे रुपये का दर देण्यासाठी सर्वच कारखानदार राजी आहेत. म्हणजे कारखानदारांची अंतर्गत तयारी आहे, अंतर्गत एकमेकांसोबत समन्वयसुद्धा आहे का असा सुद्धा प्रश्न पडतो. कारण सत्तावीसशे रुपयासाठी सर्वच कारखाने तयार आहेत. काही कारखाने सव्वीसशे देत आहेत, काही सत्तावीसशे दे देण्यासाठी तयारी दाखवली आहे. मात्र शेतकऱ्यांची मागणी आहे तीन हजारची. बजरंग सोनवणे यांचा येडेश्वरी शुगर जो आहे त्या कारखान्याने सुद्धा तीन हजारची तयारी दाखवली, मात्र पत्रक अजून काढलेलं नाही. कारण शेतकऱ्यांची मागणी हीच आहे की यात पारदर्शकता असावी. आमचा ऊस जर तुम्ही तोडून नेताय तर तो कोणत्या दराने नेताय, आमच्या खात्यात किती रुपये दराने पैसे जमा होणार आहेत हे आम्हाला आधीच कळावं. कारण आजपर्यंत कारखान्यांची मक्तेदारी असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचा ऊस किती दराने नेला जातो हे आजपर्यंत कधीही कळत नव्हतं. मात्र या युवा शेतकरी नेत्यांनी जे रान पेटवलं आहे त्याला शेतकऱ्यांचा प्रचंड पाठिंबा मिळतो आहे. पाथरीमध्ये आंदोलन झालं, परळीतले शेतकरी आता रस्त्यावर उतरत आहेत. माजलगावमध्ये सुद्धा आंदोलन झालं, वडवणी धारूरमध्ये आंदोलन झालं आणि ऊसतोड बंद झाली, कारखान्याचं क्रशिंग बंद पडलं. बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच वर्षांनी किंबहुना बऱ्याच दशकांनी या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी एक उच्च शिक्षित नेता शेतकऱ्यांना मिळाला आहे आणि त्या दृष्टीने पहिलं सकारात्मक पाऊल पडलं ते म्हणजे कारखानदारांनी सत्तावीसशे रुपयाचा पहिला हप्ता देण्याची तयारी दाखवली आहे. शेतकऱ्यांची मागणी तीन हजार आहे. अर्थातच तीन हजारांची जर पहिली उचल मिळाली तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातली जी तफावत आहे ती निम्म्याने कमी होऊ शकते. त्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये कारखानदार काय भूमिका घेतात त्यावर शेतकऱ्यांचं सगळं भवितव्य अवलंबून असणार आहे. गेल्या कित्येक वर्षांची मक्तेदारी या तरुण नेत्यांच्या पाठपुराव्यामुळे आणि त्यांच्या पुढाकारामुळे संपुष्टात येते असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. तुमचंही मत या व्हिडिओवरती जरूर लिहा. आंदोलनात तुम्ही सहभागी असाल तर तुमच्या मागण्या काय आहेत, त्या मंजूर होत आहेत का, आजपर्यंत तुमच्यासोबत काय झालंय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब जरूर करा.